आत्ता जी नेते लोकांचा प्रचार करत फिरणारे जी आमचे गोरगरिबांचे टव्वाळ पोरं आहेत ना, हाताने झेंडे घेऊन उड्या मारत 1000-2000 घेऊन, त्यांना मी एक प्रश्न विचारते. तुम्ही नेत्यानं तुम्हाला 1000-2000 दिले की 15 दिवस कुत्र्यासारखी शेपट्यावर करू करू त्यांच्या पाठीमागं फिरताय, पळताय. तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी अख्खं आयुष्य घातलंय तरी तुम्ही त्यांचं ऐकत नाही. तर तुम्हाला मी एक विचारते, जे नेते लोक 1000-2000 रुपये देऊन तुम्हाला नाचवतात ना, त्यांचे लेकरं कुठं आहेत माहिती आहे का तुम्हाला? परदेशात फिरायलेले असतात, मोठ्या मोठ्या कॉलेजात शिकायलेले असतात. का तर पुढं चालून त्यांनी त्यांच्या बापाची खुर्ची सांभाळली पाहिजे आणि या कारणामुळं ती कुठल्या केसमध्ये अडकले नाही पाहिजेत, त्यांच्यावर कुठली पोलीस केस नाही झाली पाहिजे. म्हणून ह्या प्रचारापासून ते स्वतःच्या पोरांना लांब ठेवतात. ह्याची अक्कल येऊ द्या जरा तुम्हाला. आणि तुम्ही काय करताय? त्यांच्या 1000-2000 घेतले आणि त्याच 1000-2000त एखादी चपटी मारली आणि त्यांचा प्रचार करण्याच्या नादात एकमेकाचे डोके फोडायचे आणि त्याच्यासाठी 2-4 केस ती तुमच्या अंगावर पडणार. आणि तुमच्या अंगावर केस पडले की तुम्हाला पुन्हा नोकरी धंद्यात कुठं बी आडवं येणार, तारकापेक्षा तुम्हाला करावं लागणार आणि तुमच्या आईबापाला ती सगळं निपटावं लागणार. कशाला पाहिजे हो लपडे तुम्हाला ही कुटाने? ठीक आहे ना, तुम्हाला ही नेते लोक प्रचार करण्यासाठी 1000-2000 देतात ना, 1000-2000 म्हणजे कुत्र्याला कसं असं पार्लेजी बिस्किट टाकलं की कुत्रं गोंडा घोळतं, तसं तुम्ही गोंडे गोळताय. जर तुमच्या बापावर कर्ज असेल ना, तर तुम्ही एखाद्या नेत्याला म्हणून बघा ना, माझ्या बापावर 2-3 लाख रुपये कर्ज आहे साहेब, तेवढं कर्ज फेडा. सांगणं बंद करतील तुम्हाला माझा प्रचार करा म्हणून, दुसरा शोधणार लगेच प्रचार करायला. किंवा तुम्ही एखाद्या पुढाऱ्याला म्हणा ना किंवा एखाद्या नेत्याला, साहेब आम्ही लोकांच्या शेतात मोलमजुरी करून खातोय, आम्हाला फक्त एखादा एकर शेत घेऊन द्या म्हणून तर बघा. मागायला काय हरकत आहे, देईल किंवा नाही देईल त्याचं मन आहे, पण म्हणून बघा, म्हणजे त्यांच्या खरेपणा तुम्हाला कळेल. त्यांना काय थोडा फंड फिंड भेटतो का? त्यांना थोडं भेटतं का? आणि त्यांच्याकडे प्रॉपर्टी काय कमी आहे का? अहो आग लागली तर जळायला 3-4 दिवस जातील एवढ्या प्रॉपर्टी आहेत त्यांच्या नावावर, तरीसुद्धा ती तुम्हाला देणार नाहीत. कारण त्यांना तुमच्याशी काही घेणं देणं नाही. त्यांना जी खुर्ची वाचवायची हवा आहे ना आता मतदानात, त्याच्यासाठी ती तुम्हाला आत्ता अरे बाळा अरे राजा असं करा तसं करा गोड बोलणार आहेत. आणि ती बी किती 1000-2000त. पण तुम्ही मात्र डोक्यात कमी असणारे त्यांच्या ह्याच्यावर नाचताय, आपल्या आपल्यात भांडणं खेळताय, एकमेकाचे डोके फोडताय आणि अडकून तुम्ही बसताय. मला सांगा ना, ह्याच नेते लोकांचे पोरं का नाहीत तुमच्यासोबत प्रचार करायला, झेंडे घेऊन नाचायला?
आत्ता इलेक्शनचे दिवस आले की ह्यांचे पोरं बाहेर देशात फिरायला जातात. कशासाठी? त्यांच्या पोरावर केस नाही झाले पाहिजे, उद्या त्यांचे पोरं कशात अडकले नाही पाहिजे. म्हणजे आपल्यासारख्या गोरगरिबांचा ही लोक वापर करून घेतात, वापर. ही जरा डोक्यात घुसू द्या तुमच्या. मतदान करणे हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, पण कुणाच्या तरी मागं कुत्र्यासारखं गोंडा घोळत फिरणं हा जन्मसिद्ध हक्क नाही. बघा तुमच्या कामाधंद्याचं, बघा तुम्हाला पटतंय का? कारण माझे ही व्हिडिओ काही जणाला भरपूर झोमणार झाले, पण बघा, विचार करा तुमच्या आईबापाचा. ज्या आईबापांनी रातना दिवस कष्ट करून तुम्हाला मोठं केलं आहे, ती मोठं ह्याच्यासाठी नाही केलेलं की कोणत्या तरी नेतेकडून पुढारीकडून पैसे घेऊन दारू पिऊन घरी त्रास द्यायला. दारू त्यांची पिणार, प्रचार त्यांचा करणार आणि तमाशा घरी जाऊन करणार. ह्याचं तरी भान येऊ द्या जरा. मला सांगा, ज्यांचे मोठे मोठे बंगले, गाड्या सगळं आहे, ती लोकं का दिसत नाहीत कधी कुठं प्रचार करताना? आपल्यासारखेच लोक का असतात हो ह्यांच्या पुढं नाचायला, भांडणं खेळायला, वाद करायला आणि केस अंगावर घ्यायला? नका करू, आईबापाच्या कष्टाची जाणीव ठेवा.